कबुतरांच्या अनियंत्रित संवर्धनाला विरोध करणाऱ्या मनीषा कायंदे विरोधात जैन समाज आक्रमक झालाय. कबुतरांवरील कायंदेंच्या वक्तव्याबद्दल जैन समाजाने नाराजी व्यक्त केली आहे. तसंच कायंदेंच्या वक्तव्यावरून एकनाथ शिंदे हे सुद्धा नाराज असल्याची सूत्रांची माहिती आहे. राज्यात पुन्हा एकदा कबुतरांवरून वाद पेटलाय. जैन धर्मगुरूंनी काही वेळापूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे तुम्ही तुमच्या नेत्यांना आवरा असं आवाहन केलंय.
जैन समाजाने मेलेल्या कबुतरांसाठी काहीतरी प्रार्थना केली, ठीक आहे, त्याच्याबद्दल काही माझं मत नाही आहे, परंतु आता ते काहीतरी धर्मसभा घेणार आहेत. मला असं वाटतं की हे आता अति होत आहे आणि यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना मी आवाहन करते की हे जे काय चाललंय, कोर्टाचे आदेश आहेत, सगळीकडचे कबूतरखाने बंद झाले पाहिजे, ते आजही नाही झालेत. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सूचना देण्यात येत आहेत की पर्यायी जागा शोधा. हे कशावरून चाललंय? दुसरं की आता पुरामध्ये महाराष्ट्रात अनेक गुरं डोरं गाई म्हशी हे वाहून गेले, मेले, मृत्युमुखी पडले, यांच्याबद्दल मग तुम्ही प्रार्थना घेणार का त्यांच्यासाठी पण? आणि आपल्याला माहिती आहे की कबुतरांपासून दुर्धर आजार होतात, मग तुम्हाला मुद्दामून लोकांना त्रास द्यायचा आहे का?
एकनाथ शिंदेला सांगतो, साहेब जे बिचारे पागल झालेले आहे त्याला तुम्ही आवरा. तर काय असं नाही की ज्याचा जैन समाज तुम्हाला प्रत्येक वेळामध्ये ठाण्यामध्ये तुम्हाला सपोर्ट केलेला आहे. हा जैन समाजच आनंद दिघेचे समर्थामध्ये मी राहिलेला आहे. देवेंद्र फडणवीस तर आहेच, पण जो पशुप्रेमी जे गायला राज्यमाता घोषित केलेला आहे हे आमचे एकनाथ शिंदे साहेब, त्यांना याच्यावर काही त्यांचे जे नेता आहेत जे BMCच्या इलेक्शनसाठी आमच्या जैन धर्माला, मराठी भाषाला, गुजराती भाषाला हा विवाद करत आहे, त्यांना तुम्ही अवेरा.